नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं पुन्हा एकदा धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. धनगर आरक्षणाचा लढा आता कसा नेमका लढला पाहिजे, पुण्याच्या अधिवेशनातून या लढ्याला दिशा मिळणार का, हा विषय आज आपला आहे. आणि माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आपण बघितलं असेल अनुजा जानकर मॅडम आहेत, मनीषा मदने मॅडम आहेत, पैलवान धोदेवजी टेळे आहेत आणि ॲडव्होकेट शिवाजी मदने साहेब आहेत. सर्व बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो आणि कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करावा ही आपल्याला विनंती. प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सकल धनगर समाज महाराष्ट्र आयोजित दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन जे आहे पुण्यामध्ये 5 ऑक्टोबरला रविवारी सकाळी 9:30 वाजलेपासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत या दुसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी मी आपल्या सर्वांना संयोजन समितीच्या वतीनं आमंत्रित करतो. आपण सर्वजणांनी सहकुटुंब सहपरिवार यामध्ये सहभागी व्हावं. या दुसऱ्या राज्यस्तरीय धनगर अधिवेशनामध्ये अहिल्यारत्न पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. तसेच आपल्या ज्या कर्तृत्ववान बांधव आहेत महाराष्ट्रातले, या सर्व कर्तृत्ववान बांधवांचा आपण सत्कार करतोय, सन्मान करतोय. उपोषणकर्ते बांधव आहेत त्यांचा सत्कार आपण सन्मान करतोय. यासाठी देखील आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. यामध्ये आपल्या सर्वांना एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न आहे, आता आपल्या आरक्षणाचं उपोषण, आपले उपोषणकर्ते मल्हार योद्धा, संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांनी कालच उपोषण सोडलेलं आहे, स्थगित केलेलं आहे, परंतु लढाई अजून संपलेली नाही. बांधवांनो, ही लढाई आपल्याला सर्वांना ताकदीने मिळून लढायची आहे. या स्थगित केल्यानंतर त्यांनी जाहीर केलेलं आहे की लढाई दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला सुरू करायची आणि मग ती नेमकी कशी लढायची, कोणत्या पद्धतीनं पुढे जायचं, आपल्या लढाईचं पुढचं स्वरूप कसं असलं पाहिजे, या सगळ्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. आणि म्हणून या अधिवेशनाच्या माध्यमातून आता माझे काही सहकारी आहेत ते देखील याच्यावरती प्रकाश टाकतील. तत्पूर्वी या अधिवेशनाच्या माध्यमातून या उपोषणकर्ते बांधवांच्या उपस्थितीमध्ये या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांच्या ज्या अपेक्षा आहेत की आपल्या पुढचा टप्पा कसा असणार आहे, पुढच्या आपले आंदोलन असेल किंवा एकूणच आरक्षणाच्या लढ्याची दिशा जी आहे, जी गेल्या वर्षीप्रमाणे आपण निश्चित केली होती आणि आपले सगळे योद्धे, संघर्ष योद्धे आपले यामध्ये सहभागी आहेतच. उपोषणकर्त्यांचा सन्मान आपण केलाच पाहिजे, कारण की ते आपली जबाबदारी आहे, ते आपल्यासाठी लढतायत, आपल्या समाजाच्या न्यायासाठी लढतायत आणि म्हणून त्यांचा उचित सन्मान या महाराष्ट्राच्या मध्यवर्ती पुणे ठिकाणावरनं करणं हे सगळ्यांना आपल्याला क्रमप्राप्त आहे, जबाबदारी आहे आपली आणि म्हणून आपल्या बांधवांचा आपण सन्मान करणार आहोत. आणि म्हणून आपल्याला सगळ्याला मी पुनश्च निमंत्रण देतोय आणि विषयाकडे येतोय. बांधवांनो, फार मोठा संघर्ष आपण जालन्यामध्ये पाहिला. लाखोच्या संख्येनं समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित झाले. महिला, पुरुष, लेकरं, बाळ, मेंढपाळ सगळेजण रस्त्यावरती उतरले. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल, रास्ता रोको असतील, ज्या पद्धतीनं दिशानिर्देश आपल्याला जालन्यामधनं मिळाले त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी वेगवेगळ्या स्थानावरती या समाजाच्या हिताची भूमिका घ्यायची वेळ जिथं आली तिथं आपण सगळ्यांनी समाज हिताची भूमिका घेतलेली आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये सरकार नावाच्या या यंत्रणेनं आपल्या प्रश्नाला किती गांभीर्यानं घेतलं हे देखील समोर आलेलं आहे. लढाई आपली एका क्षणामध्ये संपत नसती, तर वेगवेगळ्या पातळीवरती आपल्याला ती लढाई लढावी लागते. सामाजिक जागृती जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती आपल्याला आगामी काळामध्ये करावी लागणार आहे. सरकारला ज्या पद्धतीने आपलं शिष्टमंडळ तिथं भेटीला गेलं, शिष्टमंडळ भेटल्यानंतर जी काही चर्चा झाली त्या चर्चेतनं सरकारने ज्या पद्धतीनं सकल धनगर समाजाची दिशाभूल केलेली आहे, फसवणूक केलेली आहे, अशी तीव्र भावना या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून बांधवांनो, आता तर खरं आपल्याला त्वेषानं लढलं पाहिजे. मुंबई असेल, दिल्ली असेल, या ठिकाणी आपल्याला काय केलं पाहिजे, आपल्या आंदोलनाची पुढची दिशा नेमकी कशी असली पाहिजे, आपली टीम जी आहे सकल धनगर समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यरत आहे. आणि या अधिवेशनामध्ये याच विषयावरती आपल्याला सगळ्या बांधवांना एकत्र येऊन संवाद साधायचा आहे, एकत्र येऊन आपल्याला दिशा ठरवायची आहे. आणि म्हणून या अधिवेशनातला एक विषय आहे जो धनगर एसटी आरक्षणाची वर्तमान स्थिती, भविष्यातलं या ठिकाणी नियोजन, लढायचं कसं, या पद्धतीचं जी दिशा आहे, दिशा कशी असली पाहिजे त्यावरती आपण त्या ठिकाणी चिंतन करणार आहोत. छत्तीसगडमध्ये आमच्या बांधवांनी लढून मिळवलंय, मग महाराष्ट्रामध्ये आम्हाला का मिळत नाही, तर ते कसं मिळवलं पाहिजे. आणि म्हणून हा विषय आपण या अधिवेशनामध्ये घेतलाय की जेणेकरून आपल्या सर्व बांधवांचं प्रबोधन झालं पाहिजे, त्यांना योग्यरित्या मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आणि वेगवेगळे तज्ज्ञ जे आहेत आपल्या संघटना भेद विसरून या एका प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी येत आहेत, उपस्थित राहत आहेत. खरं तर या जे काय आपलं अधिवेशन होऊ घातलेलं आहे या अधिवेशनामध्ये सर्वात महत्वाची भूमिका आपल्या महिला भगिनी निभावत आहेत. आयोजनामध्ये त्यांच्या बैठका घेणं असेल, त्यांच्याशी संवाद साधणं असेल, आपल्यापर्यंत हा कार्यक्रम पोहोचवणं असेल, किंवा एकूणच सगळी व्यवस्था जी आहे या व्यवस्थेमधला महत्वाचा भाग जो आहे तो आपल्याला आपल्या महिला भगिनी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये पार पाडताना दिसत आहेत. आणि म्हणून महिला भगिनींना माझं नम्र निवेदन आहे महाराष्ट्रातल्या, आपण आपल्या कुटुंबाला घेऊन उपस्थित राहावं, कारण की थोडक्यात लढाई संपत नसते. आपले योद्धे हरलेले नाहीत. दीपक भाऊनी जरी काल उपोषण जे आहे ते स्थगित केलं असलं तरी लढाई सोडलेली नाही, त्यांनी जाहीर केलेलं आहे. कालच आपण बघितलं असेल, जी लढाई जी आहे ती लढाई त्या ठिकाणी संपलेली नाही आणि त्याच्यामुळं आपल्या सर्वांना या ठिकाणी यावं लागेल. 5 ऑक्टोबरला आपण राज्यस्तरीय अधिवेशनाच्या निमित्तानं सगळेजण एकत्र त्या ठिकाणी जमतोच आहोत. आता याच्यामध्ये पुढचा विषय जर आपण बघितला तर या अधिवेशनाच्या माध्यमातून आरक्षणाला बळ देत देत आपल्याला पुढे जायचंय. बाकीचे माझे सहकारी महिला भगिनी विशेषतः प्लॅन सांगतीलच, परंतु एक लक्षात आलं की महिलांचं संघटन मजबूत होणं, महिलांचा आपल्या चळवळीतला सहभाग वाढणं, महिलांना आपल्याला ताकदवर बनवणं, प्रशिक्षित करणं ही अत्यंत गरजेची बाब आहे. आणि म्हणून महिला संघटन हा विषय आपल्या अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय समजून त्या संवाद सत्रामध्ये अनेक आपल्या समाजात कार्यरत असणाऱ्या वेगवेगळ्या पदावरती वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला भगिनी त्यामध्ये इनपुट देण्यासाठी येणार आहेत. जसं की आपल्या डॉक्टर नैना गुंडे मॅडम असतील, छायाताई पाटील असतील, सीमा वाघमोडे मॅडम असतील, डॉक्टर स्नेहा सोनकाटे असतील, अशा महिला त्याच्यामध्ये त्या संवाद सत्रामध्ये महिलांचं संघटन कसं केलं पाहिजे, महिलांचं प्रबोधन कसं केलं पाहिजे, महिलांसाठी प्रगतीच्या वाटा ज्या आहेत त्या नेमक्या कशा आहेत, काय केलं पाहिजे की ज्यामुळं महिलांचा या समाज विकासातला जो काही हातभार आहे तो वाढेल, सक्रिय होतील आणि वेगवेगळ्या स्तरावरती अहिल्या कन्या जबाबदाऱ्या पार पाडत कशा पुढे जातील हा विषय त्याच्यामध्ये असणार आहे. दुसरी बाब निदर्शनास आली, आंदोलन असू द्या, आपली वेगवेगळ्या मागण्यांसाठीची निदर्शन असू द्या, हे करत असताना किंवा राजकीय क्षेत्रामध्ये देखील काम करत असताना आपल्या माणसांना आर्थिक बाबीची नेहमी चणचण भासत असती, सामाजिक उपक्रम घेण्यासाठी, प्रबोधनाच्या मोहिमा राबवण्यासाठी, म्हणून समाजाचं अर्थकारण मजबूत व्हावं हा देखील ह्या मागचा हेतू आहे. म्हणून एक पॅनल आर्थिक सक्षमीकरण, संस्था निर्मिती, संघटनात्मक बांधणी जी आहे, व्यावसायिक बांधणी, उद्योजकतेतल्या संधी या विषयावरती देखील या अधिवेशनामध्ये आपले उद्योजक भाष्य करणार आहेत. तर या दृष्टीनं त्या पॅनलमध्ये जवळपास 5 चांगल्या वेगवेगळ्या कॅटेगरीतले उद्योजक असणार आहे आणि आपले महाराष्ट्राचे कमिशनर देखील मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत असणार आहेत. डॉक्टर नितीनजी वाघमोडे साहेब असतील, छगन पाटील साहेब, संजयजी तासकर, विवेकजी बिडगर आणि NG Kharat, त्यासोबत अजून आपले व्यावसायिक बजरंग गडदे साहेब हे सगळे त्याच्यामध्ये सहभागी असणार आहेत. यानंतर आपण आपल्या सामाजिक सुधारणा होणं गरजेचं आहे, कारण की आम्ही रूढी परंपरामध्ये, अंधश्रद्धामध्ये किंवा आमच्या जे काही मागासलेपण आहे त्या मागासलेपणातल्या काही सामाजिक बाबी अशा आहेत की ज्या आम्हाला तिथंच खेळवून ठेवतात, तिथंच बांधून ठेवतात आणि म्हणून त्याच्यात काही बदल व्हावे यासाठी देखील या सुधारणांवरती काम होणं गरजेचं आहे. म्हणून एक सेशन त्याच्यावरती आपण ठेवलेलं आहे. नेतृत्व निर्मिती हा देखील एक महत्त्वाचा टप्पा आहे. नेतृत्व निर्मितीसाठी नेमकं काय करावं लागेल, राजकीय नेतृत्व निर्मितीसाठी कुठले कुठले विषय हातामध्ये घ्यावे लागतील, नेतृत्व निर्मितीसाठी प्रोग्राम काय असला पाहिजे, अजेंडा काय असला पाहिजे, यावरती देखील चर्चा होणार आहे. आणि त्याच्यामध्ये डॉक्टर यशपालजी भेंगे असतील, गणेशजी हाके असतील, सुलतानी सर असतील, रामराव वडकुते साहेब असतील, त्यानंतर आपले डॉक्टर अनिकेत देशमुख असतील, असे मंडळी आणि त्याचं पॅनलमध्ये काम करणारे डॉक्टर शशिकांत तरंगे असतील, ही सगळी मंडळी याच्यामध्ये सहभागी असणार आहे. यानंतर यशपाल सांगतील.
यानंतर आपलं जे महत्वाचं जे आहे तो सेशन म्हणजे धनगर समाजातील धनगर समाजाच्या माध्यमाचे स्थान. आपला जो मीडिया आहे, आपलं जो मीडिया मॅनेजमेंट आहे ते पूर्णपणे वीक आहे. या वीक मीडियासाठी आपल्याला कशा प्रकारे स्ट्रॉंग करता येईल, त्यासाठी आपल्या धनगर समाजातील जे कोणी तज्ज्ञ मंडळी असतील म्हणजे मीडियामधील, त्यांना आपण या सेशनमध्ये बोलवणार आहोत. जसे की तुषार खरात असतील, सुभाष बोंद्रे असतील, राजा कांदळकर असतील, तुषार रुपनवर असतील. आणि आपला जो पुढचा मुद्दा आहे तो आहे धनगर ST आरक्षण. धनगर ST आरक्षणाबद्दल वकील साहेब सांगतील. बोला.
आरक्षणाच्या संदर्भामध्ये, ST आरक्षणाच्या संदर्भामध्ये समाजाने फार मोठ्या प्रमाणात लढा दिला, परंतु या लढ्यासाठी जे योगदान असायला पाहिजे ते त्याच्यामध्ये समाजाने योग्य प्रकारे म्हणजे ते योगदान देऊ शकले नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी मीडिया जो आहे, या मीडियाने त्याच्या जे बातम्या द्यायला पाहिजे कुठल्या पद्धतीच्या बातम्या दिलेल्या नाहीत. आणि हे आंदोलन शासनानं मोठ्या प्रमाणात दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं या आंदोलनामध्ये एक प्रकारे म्हणावं तसं यश या आंदोलनात आलं नाही. परंतु आपण या आंदोलनाला दीपक भाऊनी जरी स्थगित केलं असलं तरी ते पुढच्या टप्प्यामध्ये आणखी नेटानं आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे.
अगदी खरं आहे. आपल्या महिला भगिनींनी देखील इनपुट दिलेले आहेत. मी अनुजाताईंना विनंती करेल त्यांनी देखील याविषयी माहिती द्यावी. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना आपल्या अधिवेशनाबद्दल निमंत्रित देखील करावं, माहिती द्यावी.
नमस्ते, मी अनुजा जानकर. सर्व समाज बांधवांना मी आमंत्रित करते की आपलं राज्यस्तरीय दुसरं अधिवेशन आहे, त्यासाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं. अधिवेशन मोठ्या प्रमाणात होणार आहे, समाज जागृती होणार आहे. सरांनी भरपूर मुद्दे सांगितले, तेवढे मुद्दे आपले त्यात कव्हर होणार आहे. आम्ही महिलांनी बऱ्याच ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत. महिलांना एकत्र आणण्याचं काम आमचं सुरूच आहे आणि असणारच आहे. त्याचबरोबर आपला समाज मागासवर्गीय आहे, तो कसा पुढे नेता येईल यासाठी आम्ही काम करत आहोत. आणि महिलांना सपोर्ट करायचंय, जसं की सर म्हणतात महिला सक्षमीकरण करायचंय, तर महिला सक्षमीकरणासाठी महिलांनी पण बाहेर पडणं गरजेचं आहे, महिलांनी एकत्र येणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रबोधन होणं गरजेचं आहे. महिलांनी स्वतःच्या पायावर कसं उभा राहील ह्यासाठी सर आपल्याला सपोर्ट करत आहेत, त्यासाठी महिलांनी बाहेर पडणं गरजेचं आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे मीटिंग घेतोय, प्रत्येक ठिकाणी जाऊन मार्गदर्शन करतोय, महिलांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि एवढ्या चांगल्या महिला जर आपल्याला प्रबोधन करण्यासाठी येणार असतील व उच्च पदावरच्या, तर त्याचा लाभ आपण महिलांनी घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच, ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला मार्ग सांगितलेला आहे, बांधवांनो, या आपल्या अधिवेशनात लक्षात घ्या की काय करायचं नेमकं आता पुढे, कशी आपल्याला दिशा पकडावी लागणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातले या आरक्षण विषयातले तज्ज्ञ मंडळी असतील, अभ्यासक असतील, विचारवंत असतील, हे सगळे एका व्यासपीठावरती आणण्याचं या निमित्ताने काम होतंय. आपल्या सगळ्यांची बऱ्यापैकी आता विचार जे आहेत आरक्षण विषयाचे ते देखील बऱ्यापैकी एक जुळताना दिसत आहेत. आरक्षण विषय कसा निकाली काढावा यासाठीचे पुढचे मार्ग जे आहेत, मग ज्या पद्धतीनं तालुका स्तरावर आपल्याला वेगवेगळ्या स्तरावरती बैठका घेणं असेल, जे आपलं असंघटितपणा आहे तो संघटित करून, संघटन मजबूत करून मुंबईवरती आपल्याला त्या ठिकाणी जायचे, मुंबईकडे कूच करायचे का दिल्लीकडे जायचे, दिल्लीवरती कूच करायचे, कशा पद्धतीनं या दीर्घकालीन लढाईसाठी आता सज्ज व्हायचंय. आपण पाहतो आहोत न्यायालयीन लढाई जी आहे ती एका बाजूला आपण सुरू आहे, परंतु अद्यापर्यंत धनगडांचं प्रमाणपत्र रद्द होऊन देखील, व्हॅलिडिटी रद्द होऊन देखील अजूनही एक वर्षाच्या कालावधीमध्ये त्यावरती कुठलीही कार्यवाही झालेली आपल्याला दिसली नाही. तर त्या पातळीवरती देखील आता काय करावं लागेल की ज्यामुळं ही लढाई जी आहे ती मैदानातली लढाई आणि मैदानातल्या लढाईसोबतच आपल्याला कायदेशीर लढाई जी आहे, सरकारसोबतची लढाई जी आहे, वेगवेगळ्या स्तरावरती आपल्याला कशी लढली पाहिजे. फार कमी कालावधीत आपण आपल्या महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांनी या ठिकाणी जालन्यामध्ये मोठी ताकद दाखवून दिली. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधव या निमित्तानं जागृत झाले, संघटित झालेले आपल्याला पाहायला मिळाले. बांधवांनो, एवढ्या ताकदीचं आंदोलन ज्यांनी केलं त्यांना आरक्षणाची अंमलबजावणी होताना दिसली, पण धनगर बांधवांनी एवढी ताकद देऊन जे संविधानिक अधिकार आहेत आमचे, आमच्या हक्काचं आहे, ते अद्यापर्यंत का दिलं जात नाही, आश्वासनांव्यतिरिक्त आमच्या पदरामध्ये का पडत नाही, हे देखील आपल्याला आता या व्यवस्थेला विचारावं लागणार आहे. आणि म्हणून हा विषय आपल्याला अर्ध्यात सोडता येणार नाही, हा विषय आपल्याला शेवटापर्यंत घेऊन जायचा आहे. आणि म्हणून या नव्या दमाच्या पिढीपासून आपल्याला त्यांना सोबतीला घेऊन हा संघर्ष जो आहे, हा संघर्ष चौथ्या पिढीकडे जो आपल्या वाट्याला आला आहे तो संघर्ष आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. यावरती आपल्याला संवाद साधायचा आहे. एका राज्यामध्ये जर यश मिळतं तर दुसऱ्या राज्यामध्ये का मिळत नाही, आणि विषय तोच असेल, पद्धती तीच असेल, तीच अडचण असेल, आणि महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला छत्तीसगडमध्ये यश मिळतंय तर महाराष्ट्रामध्ये का नाही, हा सवाल आहे. आणि हे सरकार जे आहे, या सरकारला आपण बघितलं असेल शिष्टमंडळाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं फसवण्यात आलं, म्हणजे शिष्टमंडळ बोलवायचं, शिष्टमंडळ सरकार डायलॉग चालू करतं आणि आपल्या वाट्याला एजीच्या माध्यमातून नेहमी फसवणूक येते. का आमच्या हक्काचं का मिळू शकत नाही? जे संविधानिक आहे ते का मिळू शकत नाही? असंविधानिक गोष्टी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घडतात, परंतु संविधानिक गोष्टीला बळ मिळत नाही. आणि म्हणून आपला लढा जो आहे तो संविधानिक पद्धतीनं आहे, परंतु आता वेगवेगळे पर्याय आपल्याला उपलब्ध करून घ्यावे लागतील. ते कुठले पर्याय आहेत, ते कुठले मार्ग आहेत, याची पडताळणी आम्हाला करावी लागेल. आणि म्हणून हा संवाद समाजाचा धनगर अधिवेशनातनं आपल्या जे काही समाजाला गरजेचे सिस्टम आहेत, एक इकोसिस्टम समाजासाठी आपल्याला निर्माण करावी लागेल, ज्याच्या आधारे आपला समाज सर्व क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो. आणि त्यासाठी विषयांची आखणी आपण जर बघितली या अधिवेशनामध्ये जी केलेली आहे, त्या 7 विषय या अधिवेशनामध्ये आपण जे घेतलेले आहेत, पॅनलिस्ट जवळपास 32 पॅनलिस्ट याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी सांगतो की या कार्यक्रमाचे जे काही प्रमुख पाहुणे उद्घाटक जे आहेत त्याच्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार दत्तामामा भरणे साहेब आहेत, यानंतर गोपीचंदजी पडळकर, आमदार उत्तमराव जानकर, नारायणआबा पाटील, प्रकाश अण्णा शेंडगे, त्यानंतर आपल्या महिला व बालविकास विभागाच्या आयुक्त नयना गुंडे मॅडम आहेत, त्या आहेत. डॉक्टर नितीनजी वाघमोडे साहेब आहेत, जे IT commissioner आहेत, इन्कम टॅक्स कमिशनर या महाराष्ट्र राज्याचे, ते येणार आहेत. विकासजी महात्मे साहेब आहेत, डॉक्टर अनिल दुधभाते प्रमुख उपस्थिती, आमदार पोपटराव गावडे असतील, रामराव वडकुते साहेब असतील, भूषण शिराज होळकर असतील, लक्ष्मणजी हाके असतील, हरिदासजी भदे असतील, त्यानंतर यामध्ये सचिनजी गावडे असतील, यशपाल भिंगे सर असतील, नितीन सावगावे सर असतील, संतोषजी महात्मे असतील, त्यानंतर विश्वास नाना देवकते असतील, गणेशजी हाके असतील, सचिनजी नाईक असतील, बाळासाहेबजी दोडतले असतील, पांडुरंगजी मेरगळ असतील, त्यानंतर माणिकरावजी सोलनकर असतील, उज्ज्वलताई हाके असतील, अण्णाराव पाटील असतील, यानंतर शशिकांतजी तरंगे असतील, आप्पासाहेब आकाडे असतील, राजूशेठ दुर्गे असतील, संगीताई कोट असतील, विकाजी लवटे असतील, मधुजी शिंदे साहेब असतील, आशाताई धायगुडे, सतीश मारकर, बापूसाहेब शिंदे, अर्चनाताई पाटील असतील, त्याच्यानंतर घनश्यामजी हाके, माधवजी निर्मळतात्या, ज्ञानेश्वरजी सुलताने सर, सूर्यकांतजी गोपणे असतील, सूर्यकांतजी कांबळे असतील, बळीरामतात्या खटके असतील, अनेक जे आपले योद्धे आहेत या समाजासाठी लढतायत, संघर्ष करतायत, आरक्षणासाठी लढतायत, वेगवेगळ्या भागातून एकत्र येणार आहेत. पुरस्कर्त्यांमध्ये देखील बघितलं असेल, जे समाजासाठी आपल्या जीवाचं रान करून आपल्या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी, प्रगतीच्या वाटेवरती घेऊन जाण्यासाठी, वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे घेऊन जाण्यासाठी स्वतःचं योगदान देत आहेत. अशा कर्तृत्ववान माणसाचा गौरव आपल्याला करावा लागतो. आणि म्हणून या अधिवेशनाच्या दरम्यान आपण अहिल्यारत्न पुरस्काराच्या माध्यमातून अशा कर्तृत्ववान बांधवांना सन्मानित करतोय. आणि विशेष बाब म्हणजे याच्यामध्ये 50% पेक्षा जास्त महिला आहेत. आपण म्हटलं होतं की त्रिशताब्दीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना खरे अभिवादन वंदन कधी असेल, आपण त्यांच्या विचारांचं, त्यांच्या कर्तृत्वाचं अनुकरण करायला सुरुवात करू.
त्यावेळी खरं ती अहिल्यादेवींना एक अभिवादन असेल, आदरांजली असेल. आणि बांधवांना आपण ते करून दाखवतोय. आपल्या महिला भगिनींसाठी सातत्याने झटतोय, संघटन बांधणीसाठी त्यांच्यासाठी काम करतोय, कार्यक्रम करतोय, प्रोग्राम करतोय. आणि आता 50% महिला भगिनी ज्या आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य केलंय, अगदी राजकीय क्षेत्रात देखील आपली भगिनी जिने चांगलं काम करते, त्या राजकीय क्षेत्रातील भगिनीचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करतोय. असे 19 बांधवांचा सन्मान जो आहे अहिल्यारत्न पुरस्काराच्या माध्यमातून, त्यानंतर आपले उपोषणकर्ते बांधवांचा सन्मान देखील या निमित्तानं होतोय. हा कार्यक्रम एक मॉडेल कार्यक्रम करण्याचा प्रयत्न आहे. गेल्या वर्षी देखील आपण हे अधिवेशन घेतलेलं आहे. या वर्षी देखील त्याच्यामध्ये सुधारणा करत हे अधिवेशन आपण भरवतोय. सात या ठिकाणी अधिवेशनाच्या निमित्ताने एकत्र येतोय. प्रगल्भ समाज अधिवेशन घेतात. आपल्या माहितीसाठी सांगतो, अतिशय मोजके समाज जे आहेत या महाराष्ट्रामध्ये अधिवेशनांचं आयोजन करून समाजाला दिशा देण्याचं काम, समाजाला मार्ग दाखवण्याचं काम, संघटित करण्याचं काम, समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम या अधिवेशनाच्या माध्यमातून करत असतात. आणि बांधवांनो, आपण देखील आपल्या समाजाला प्रगल्भ समाज करण्यासाठी, या सर्व क्षेत्रात पुढे जाण्यासाठी हा प्लॅटफॉर्म तयार करत आहोत. उद्याच्या काळामध्ये हे मॉडेल जे आहे, हे मॉडेल महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये, विभागामध्ये हे मॉडेल राबवलं जाऊन समाज हे स्वीकारेल आणि समाजाची जागृती होईल, समाजाचे संघटन होईल. आणि मग लक्षात घ्या की आपण जर जागृत, आज 5-10%, 10-20% सुद्धा जागृत नाही तरी आपली ताकद केवढी मोठी दिसते. जर आपण 80% जागृत आणि संघटित होत गेलो तर या महाराष्ट्रामध्ये कोणाची हिंमत होणार नाही आपल्याकडे वाकड्या नजरेनं बघण्याची, कोणाची हिंमत होणार नाही आम्हाला संविधानिक अधिकारापासून, हक्कापासून वंचित ठेवण्याची. आणि म्हणून गरज आहे तो मग आम्हाला एकत्रित येण्याची, संघटित होण्याची, दर्जेदार कार्यक्रम समाजाला दिले पाहिजेत, आपल्या समाजाला प्रोग्राम दिला पाहिजे, अजेंडा दिला पाहिजे. आणि हे काम आपण या दुसऱ्या राज्यस्तरीय धनगर अधिवेशनाच्या माध्यमातून करतोय. बांधव आणि भगिनींसाठी नाश्त्यापासून, चहापासून, भोजनापासून आपण सगळी व्यवस्था केली की जेणेकरून तुम्हाला ताप पडू नये, ताण पडू नये. आणि म्हणून 9:30 वाजल्यापासून नाश्ता व्यवस्था आहे, चहा पाण्याची व्यवस्था आहे आणि दुपारच्या सत्रात जेवण आहे. आता आपल्या सर्वांना मला आवर्जून सांगायचंय, हा कार्यक्रम जो पार पडतोय हा तुमच्या 1 रुपये, 100 रुपये, 1000 रुपये, 500 रुपयापासून जी लोकवर्गणी गोळा झाली, गेल्या वर्षी देखील आपण भरभरून प्रतिसाद लोकवर्गणीच्या माध्यमातून दिला होता, याही वर्षी आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या या सगळ्या लोकवर्गणीतूनच हा कार्यक्रम उभा राहतोय. आणि मला अभिमानानं हक्काने सांगायचं, आपल्याला हक्काचा कार्यक्रम आहे तुमचा आमचा, हा कुणा एकाचा पोस्टर बॉयचा कार्यक्रम नाही, कोणाला प्रमोट करण्याचा काम नाही, तर सामाजिक न्यायासाठी, सामाजिक हक्कासाठी, धनगर समाजाला सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जाण्यासाठी जो व्यापक कार्यक्रम आपण तयार केला आहे, त्या व्यापक कार्यक्रमाचे सगळेजण भागीदार आहोत, सगळेजण साथीदार आहोत, सगळेजणांचे कॉन्ट्रीब्युशन, डोनेशन या कार्यक्रमाला आहे. आणि मग उपस्थितीमध्ये आपण मागे राहता कामा नये. आपण जी भरभरून साथ आर्थिक देणगीमधून दिलेली आहे बांधवांनो, भगिनींनो, आपल्याला आता उपस्थितीच्या माध्यमातून देखील साथ द्यायची. आणि धनगर समाज आता संघटित आहे.
आम्ही जे जे कार्यक्रम करू, जे जे प्रोग्राम करू धनगर बांधव म्हणून, ते आम्ही कुठेही कमी पडू देणार नाही. जिथे जिथे अशा पद्धतीने उपक्रम कार्यक्रम समाजाचे होतील तिथे आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहू. ही एक आपली ताकद आपल्याला दाखवून द्यायची. या निमित्तानं पुनश्च मी आपल्या सगळ्यांना सकल धनगर समाज महाराष्ट्र आयोजित दुसरे राज्यस्तरीय धनगर अधिवेशन, अहिल्यारत्न पुरस्कार वितरण, उपोषणकर्ते सन्मान कार्यक्रम या कार्यक्रमाला सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावं असं मी आपल्याला निमंत्रण देतोय. तसंच पुणे शहर, पिंपरी चिंचवड या भागामध्ये आणि आजूबाजूला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून अनेक भागातून लोक इथे येतात, राहतात, वास्तव्य करतायत. आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत देखील हा संदेश जाऊ द्या. मीडिया आपल्याला स्थान देत नाही, मीडिया आपल्या बातम्या छापत नाही, मीडिया आपल्या बातम्याचं प्रसारण करत नाही, हे आपल्याला माहित आहे. कारण की हे आपल्याला माहित आहे भांडवलशाहींचे हस्तक आहेत, सत्ताधाऱ्यांचे हस्तक आहेत आणि त्याच्यामुळं सोशल मीडियाच्या माध्यमातून हे कार्यक्रम आपल्याला घराघरामध्ये पोहोचले पाहिजेत. शेवटच्या धनगर बांधवांच्या हातातल्या मोबाईलमध्ये या कार्यक्रमाची लिंक गेली पाहिजे, मेसेज गेला पाहिजे, संदेश गेला पाहिजे. आणि कार्यक्रमाच्या दिवशी देखील जे बांधव येऊ शकणार नाही त्या बांधवांच्या पर्यंत कव्हरेज जे आहे ते आपल्या माध्यमातून गेलं पाहिजे. मला आवर्जून आपल्या सगळ्यांना हे सांगायचंय. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, चला एक ठाम निश्चय करूया. मल्हारराव होळकरांचे, अहिल्यादेवी होळकरांचे, सम्राट अशोकाचे, त्यानंतर आपण चंद्रगुप्त मौर्यांचे, सातवाहनांचे आपण वारसदार आहोत. खरं जर आपण इतिहासाचे वारसदार असू तर हा इतिहास आपल्याला घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. हा कार्यक्रम आपल्याला लोकांच्या पर्यंत घेऊन जाऊन सर्व क्षेत्रातील प्रगतशील समाज घडवायचा आहे. निवेदन देतोय आपल्याला, या, मागे राहू नका, यायलाच लागतंय. मी येणार आहे, तुम्ही देखील यायचंय. जय मल्हार.
जय मल्हार सर. सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे, आम्ही येणार आहे, तुम्ही या.